saif ali khan हल्ला प्रकरणातील संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे असं कळतंय. दीपक कानोजिया याला मध्य प्रदेशमधून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. बराच दिवस तपास चालू होता, मात्र आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. दीपक कानोजिया याला मध्य प्रदेशमधून ताब्यात घेतलेलं होतं. जवळजवळ दादरमधल्या 500हून जास्त दुकानांचे सीसीटीव्ही फुटेजेस तपासण्यात आले आणि त्यानंतर अखेर हा आरोपी आता अटकेत आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, अखेर या प्रकरणामधला संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलाय.
म्हणावं लागेल, कारण saif ali khan याच्यावरती हल्ला झाल्याच्या नंतर गेले अनेक तास उलटून गेले तरी सुद्धा पोलिसांना जो आरोपी आहे तो हाती लागलेला नव्हता. परंतु पोलिसांचा चहूबाजूनी हा जो चौफेर संपूर्णपणे तपास सुरू होता, त्याच्यामध्ये आता दीपक कनोजिया नामक व्यक्तीला आहे ते ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि या व्यक्तीची saif ali khan याच्या घरी मिळालेल्या सीसीटीव्हीशी एकदम मिळते जुळते आहे आणि या ठिकाणी तो ट्रेनमधून प्रवास करत असताना या ठिकाणी भुसावळ ते इंदोरच्या दरम्यानच्या मध्ये ह्या व्यक्तीला आहे ते पोलिसांनी पकडलेला आहे. आपण आता देखील पाहू शकतो की आपण bandra पोलिसांच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी आहे ती अनेक जणांचा जो तपास आहे तो केलेला होता. जवळपास 70 ते 80 लोकांचा या ठिकाणी त्यांना चौकशीसाठी बोलवून आणलेलं होतं. त्यानंतर याच विभागातील सर्व सीसीटीव्ही आहेत, DVR आहे ते पोलिसांनी चौकशीसाठी आणलेले होते आणि या अनुषंगाने चौफेर हा जो सीसीटीव्हीचा जो तपास आहे तो करत असताना आता पोलिसांना जे यश आहे ते मिळालेलं आहे. जवळपास 35 टीम आहे ते या संपूर्ण सर्च ऑपरेशनसाठी तैनात करण्यात आलेल्या होत्या. त्यातील 10 टीम आहेत त्या महाराष्ट्राच्या बाहेर काम करत होत्या. त्यातील एका टीमला आहे ते आता या संपूर्णपणे घटनेची माहिती मिळतात त्यांनी ह्या चालत्या ट्रेनमधून या व्यक्तीला आहे ती अटक केलेली आहे. त्यांनी भुसावळ देखील क्रॉस केलेलं होतं, तो मध्य प्रदेशच्या बाउंड्रीमध्ये गेलेला होता आणि इंदोरच्या दरम्यान त्याला या ठिकाणी आहे ते पकडण्यात आता पोलिसांना यश आलेलं आहे. आपण या ठिकाणी आहे ती कालपासून सर्व चित्र पाहिली तर मोठ्या संख्येने नागरिकांना या ठिकाणाहून बोलवून जी चौकशी आहे ती केलेली होती, परंतु पोलिसांना या चौकशीमध्ये आहे ते धागेदोरे कुठेतरी कमी मिळत होते, परंतु आता पोलिसांना आहे ते यश आलेलं आहे आणि याच संपूर्णपणे चौकशीतून त्याला आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी त्याला या ठिकाणी मुंबईमध्ये आणण्यात येईल आणि त्यानंतरची पूर्ण चौकशी आहे ती पोलीस या ठिकाणी करतील. आता देखील तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलीस त्याला घेऊन येतात, परंतु या ठिकाणी त्याने हल्ला का केलेला होता, नक्की त्याचा हल्ला मागचा नक्की कारण काय होतं, त्याला कोणी सांगून हे पाठवलेलं होतं का, या संदर्भात सगळी चौकशी आहे ती पोलीस आता करत आहेत. श्रद्धा.
नाही, बरोबर, आणि आरोपीलाच ताब्यात घेतलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तर जवळजवळ 35 पोलिसांची पथकं यासाठी तैनात करण्यात आली होती आणि त्यानंतर आता मध्य प्रदेशमधून अखेर या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत मुंबईमध्ये आणलं जाणार आहे. कधीपर्यंत नेमकं आणलं जाणार आहे, काही अधिकृत माहिती आलेली आहे का निखिल?
आपण पाहिलं तर आता हा जो आरोपी आहे तो या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये अटकेत आहे, त्यामुळे त्याला तेथून घेऊन येण्यासाठी काही वेळ आहे तो लागणार आहे. नक्कीच आरोपीला आता विमानाने किंवा मग या ठिकाणी ट्रेनने आणतात का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
जर ट्रेनने आणलं तर त्याला या ठिकाणी येण्यासाठी जवळपास 10 ते 12 तास लागू शकतात. त्यामुळे ही जी संपूर्णपणे वेळ आहे ती उद्यावर.
हो नाही, बरोबर आहे. आणि आता आरोपीलाच ताब्यात घेतलंय म्हटल्यावर या सगळ्या प्रकरणाचा खुलासा होईल. निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.